नमस्कार. अच्छा, प्रवासाची व्याख्या काय असते? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं, इतकंच? आज आपण एका अशा माणसाची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी प्रवासाची ही व्याख्याच बदलून टाकली. त्यांच्यासाठी प्रवास म्हणजे फक्त ठिकाणं नाहीत, तर आयुष्यभर सोबत राहणारे अनुभव आहेत. ही कहाणी आहे the picnic मॅनची. आणि हाच विचार हाच विचार the picnic मॅनच्या कथेचा आत्मा आहे. त्यांचा प्रवास केवळ डोंगर दऱ्यांचा नाहीये, तर तो स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचाही आहे. चला तर मग पाहूया हा प्रवास नेमका सुरू कसा झाला. तर कुठून झाली या प्रवासाची सुरुवात? वेल, प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात होते ती एका लहानशा स्वप्नातून. आणि Sunil Avhad यांच्यासाठी हे स्वप्न कल्याणच्या एका मध्यमवर्गीय घरात पाहिलं गेलं होतं. Sunil Avhad यांची सुरुवात अगदी आपल्यासारखी एकदम सामान्य होती. वडिलांचं किराणा दुकान, आईबाबांचे कष्ट आणि तशी मर्यादितच स्वप्न. पण याच सामान्य पार्श्वभूमीतून एका असामान्य प्रवासाची ठिणगी पडणार होती. पण त्यांच्या मनात एक गोष्ट पक्की होती, एक निश्चय होता की नाही, या ठरलेल्या वाटेवरून नाही चालायचं. आयुष्य काहीतरी वेगळं मागतंय आणि ते मिळवायचंच आहे. आणि हाच विचार त्यांच्या प्रत्येक निर्णयाचा पाया ठरला. गंमत म्हणजे त्यांचं पहिलं प्रेम होतं देशाची सेवा, म्हणजे मिलिटरीमध्ये जायचं स्वप्न होतं. पण सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांनी त्यांना जणू एका वेगळ्याच मार्गावर बोलावलं. ट्रेकिंग करताना त्यांना फक्त निसर्ग नाही दिसला, तर माणसं दिसली, त्यांच्या कथा दिसल्या आणि या कथा कॅमेऱ्यात कैद करण्याच्या इच्छेतूनच फोटोग्राफीची आवड जन्माला आली. मग या फोटोग्राफीच्या आवडीचं पुढे काय झालं? ती त्यांना व्यवसायाकडे घेऊन गेली. पण व्यवसायाचे खरे धडे त्यांना कुठल्याही कॉलेजमध्ये नाही, तर एका अनपेक्षित ठिकाणी मिळाले. म्हणजे बघा, मोठमोठ्या बी स्कूल्समध्ये जे शिकवलं जातं ना, ते सगळं त्यांना त्यांच्या वडिलांच्या दुकानात अनुभवायला मिळालं. ही होती त्यांची किराणा स्कूल ऑफ business, जिथे ग्राहकच शिक्षक होते आणि प्रत्येक व्यवहार एक नवीन धडा शिकून जात होता. इथेच खरा व्यवसायाचा पाया शिकायला मिळाला. म्हणजे काय, तर ग्राहकाच्या डोळ्यात बघून त्याची गरज ओळखणं, दोन शब्द प्रेमाचे बोलून विश्वास जिंकणं आणि योग्य वस्तू योग्य किमतीत देणं. खरं तर हेच कोणत्याही यशस्वी व्यवसायाचं रहस्य असतं, नाही का? पण बघा, तंत्रज्ञानाचं जग इतक्या वेगाने बदलत होतं की प्रत्येक बदलाचा फटका सुनील यांच्या व्यवसायाला बसत होता. म्हणजे आधी डिजिटल कॅमेऱ्यांनी फोटो स्टुडिओचं काम कमी केलं, मग पासपोर्ट सेवा ऑनलाईन झाल्या आणि शेवटी ओला उबरसारख्या ॲप्सने त्यांच्या रेंटकार व्यवसायालाही धक्का दिला. एकामागून एक त्यांचे व्यवसाय काळाच्या ओघात मागे पडत होते. आता विचार करा, एकामागे एक व्यवसाय बंद पडतायत. अशा वेळी हार मानणं किती सोपं असतं, नाही का? पण सुनील यांनी ते नाही केलं. त्या अपयशातच त्यांनी एक संधी शोधली. त्या बंद दारांच्या पलीकडे एक नवी दिशा होती, एक नवी ओळख जन्माला येत होती.
सुरुवातीला नाव होतं Sakhi Travel, पण या नावाने एक गैरसमज निर्माण झाला. लोकांना वाटलं की या सहली फक्त आणि फक्त महिलांसाठी आहेत. या मर्यादेमुळे व्यवसायाला कुठेतरी खीळ बसत होती. गरज होती एका अशा नावाची जे सगळ्यांना आपलंसं वाटेल. आणि मग त्यांना एक नाव सुचलं, एकदम परफेक्ट, The Picnic Man. अहो, पिकनिक हा शब्द ऐकल्यावरच कसं वाटतं? मजा, आनंद, एकत्र घालवलेले क्षण. आणि बरोबर हेच तर त्यांच्या व्यवसायाचं सार होतं. चला, नाव तर बदललं, पण the picnic मॅनला इतरांपेक्षा वेगळं काय ठरवत होतं? फक्त नाव? नाही. ती होती एक अनोखी संकल्पना, जी प्रवासाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकते. त्यांची वैष्णोदेवी अमृतसरची पहिली मोठी टूर, आणि या टूरने त्यांना एक जबरदस्त धडा शिकवला. त्यांच्या लक्षात आलं की अरे, आपण फक्त लोकांना फिरवत नाहीये, तर त्यांच्या आनंदाची, त्यांच्या सुरक्षिततेची आणि त्यांच्या भावनांची जबाबदारी उचलतोय. आणि ही एक खूप मोठी जबाबदारी होती. आणि ह्याच जबाबदारीच्या जाणीवेतून एक विचार जन्माला आला, जो त्यांच्या कामाचं सार आहे. ते म्हणतात, आम्ही अनुभव विकतो, ठिकाणं तर कोणीही दाखवू शकतं. याचा अर्थ काय? म्हणजे केवळ ताजमहाल दाखवायचा नाही, तर त्यामागची कथा, तिथली भावना प्रवाशांपर्यंत पोचवायची. त्यांची ही विचारसरणी त्यांच्या सहलींच्या नावांतून अगदी स्पष्ट दिसते. माहेरवाशीण सहल या नावातच सासरी गेलेल्या मुलीची आपल्या माहेरी परतण्याची ओढ आहे. शेती माती सहल यात शहरातल्या मुलांना मातीशी जोडण्याचा प्रयत्न आहे. ही फक्त नावं नाहीत, तर प्रत्येक नावामागे एक भावना दडलेली आहे. पण असे अनोखे अनुभव द्यायचे म्हणजे फक्त चांगली ठिकाणं दाखवून चालत नाही. त्यासाठी लागतो तो ग्राहकांचा अढळ विश्वास. पण हा विश्वास मोठ्या जाहिरातींमधून नाही, तर छोट्या छोट्या गोष्टींमधून तयार होतो. आणि हा विश्वास जिंकण्याचा त्यांचा मार्ग अगदी साधा आहे, पण खूप प्रभावी. ते काय करतात, तर ते प्रत्येक ग्राहकाशी थेट बोलतात, फोन करून अपडेट देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी जागा त्यांनी स्वतः पाहिलेली नाही, अनुभवलेली नाही, तिथे ते इतरांना कधीच नेत नाहीत. हीच त्यांच्या कामातील प्रामाणिकपणाची पावती आहे. म्हणूनच ते नेहमी म्हणतात की त्यांचं खरं भांडवल पैसा नाही, तर ग्राहकांचा विश्वास आहे. कारण पैसा तर येतो आणि जातो, पण एकदा विश्वास जिंकला की ग्राहक आयुष्यभरासाठी जोडला जातो. आणि ह्या विश्वासाचा सगळ्यात सुंदर परिणाम कुठे दिसतो माहितीये? तो दिसतो त्यांच्या महिला प्रवासांमध्ये. ज्या महिला पूर्वी घराबाहेर एकट्या पडायलाही घाबरायच्या, त्या आज आत्मविश्वासाने परदेश प्रवास करतात. ह्या सहली त्यांच्यासाठी फक्त एक ब्रेक नसतात, तर स्वतःच्या आत दडलेल्या कलागुणांना वाव देणारा एक मंच ठरतात. बरं, इतकं सगळं यश मिळालंय, पण हा प्रवास इथेच थांबलेला नाहीये. मग पुढे काय? The picnic मॅनचं पुढचं ध्येय काय आहे?
त्यांचं ध्येय एकदम स्पष्ट आहे. The picnic मॅनला फक्त एक टूर कंपनी न ठेवता त्याला अनुभवांच्या दुनियेतील एक प्रतिष्ठित ब्रँड म्हणून यशाच्या शिखरावर न्यायचं आहे. थोडक्यात सांगायचं तर the picnic man ही फक्त एक कंपनी नाहीये. ही एक अशी जागा आहे जिथे सहली आयोजित नाही केल्या जात, तर आयुष्यभर लक्षात राहतील अशा आठवणी तयार केल्या जातात. आणि ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते. आपल्या आयुष्याच्या प्रवासात आपण कोणती ठिकाणं पाहिली हे जास्त महत्त्वाचं आहे, की त्या प्रवासात आपण काय अनुभव मिळवले आणि एक माणूस म्हणून कसे घडलो हे जास्त महत्त्वाचं आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?